तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता सध्या आलो आपण पुन्हा एकदा मळवलीला आणि मळवलीवरून आपण चाललोय आता Bhaje waterfall आणि भाजे लेण्या बघायला, जे की मळवलीच्या रेल्वे स्टेशनपासून अगदी तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर चालत गेलं तर. आणि इथून ऑटो रिक्षाची सुद्धा सोय इथे तुम्ही बघू शकता. वीस ते तीस रुपयामध्ये आपण तिथं आरामात पोहोचून जाऊ. बट आपल्याला पायी पायी जायचं आहे, कारण ह्या पावसामध्ये हां तर आपल्याला मस्तपैकी मजा करत करत जायचं आहे आणि या वातावरणाचा थोडासा आनंद घेत घेत जायचा आहे. सो आपण पायी पायी जाणार आहे. तर माझ्यासोबत प्रदीप आहे आणि प्रदीप आणि मी आपण चाललोय आता Bhaje waterfall आणि लेण्या बघायला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण खूप भारी असा ब्लॉग होणार आहे आणि वातावरण खरंच खूप भारी आहे. सकाळपासून पाऊस चाललाय आणि पावसात आम्ही चाललोय वॉटरफॉल बघायला. सो भाई कसं वाटतंय? जबरदस्त. चला मग काय आता. सो आता इथून जायचं आहे आपल्याला जवळपास दोन ते अडीच किलोमीटर, अडीच ते तीन किलोमीटर जायचं आहे आणि तिथून मग पाहायला भेटेल Bhaje waterfall आणि वॉटरफॉलच्याच थोडंसं वरच्या साईडला आपल्याला लेण्या बघायला भेटतील. सो चला let's go. Railway स्टेशनपासून आपण जसं पुढे येतो ना, तर ह्या रोडने सरळ कंटिन्यू पुढे गेलो तर आपल्याला एकाच ठिकाणी दोन तीन ठिकाणं पाहायला भेटतील. ते म्हणजे विसापूरचा किल्ला, लोहगडचा किल्ला, Bhaje waterfall आणि भाजे लेणी. तर याच रोडने आपल्याला कंटिन्यू करत करत पुढे जायचं आहे. आणि आज रविवार आहे, तर तुम्ही गर्दी बघू शकता, खूप सारी गर्दी आहे. रेल्वे स्टेशनसुद्धा गर्दी होती आणि जो रोड आहे जाण्या येण्याचा त्या रोडला सुद्धा खूप सारी गर्दी आहे. वॉटरफॉलकडे जाता जाता आपल्याला एक अजून एक वॉटरफॉल दिसला आहे, जो की एकदम रोडच्या साईडलाच आहे. समोर तुम्ही बघू शकता एक मंदिर आहे, मंदिराच्या अपोजिटला लेफ्ट साईडला एक वॉटरफॉल आहे. चला थोडंसं वरती जाऊन बघू आपण माहोल कसा आहे, कारण भाई असला भारी दिसतोय ना. बघूया पॅच कसा आहे, जर रिस्की वाटला तर पाठीमागे येऊ. कमाल, बघू शकता ह्या साईडला एक वॉटरफॉल अजून बनलाय आणि हाय भाई इथं सुद्धा लोकांची गर्दी आहे. आपल्याला फक्त एका गोष्टीची खबरदारी घ्यायची आहे, जसं लोणावळ्याला सीन होतोय ना, कोण पडतंय कोण वाहून जातंय, असल्या रिस्की ठिकाणी जायचं नाही. हे जे एजी स्पॉट आहे फक्त तेच कव्हर करायचे, तुम्हाला दाखवायचे, जेणेकरून तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरसोबत जरी आला आरामात कव्हर करू शकशाल हे स्पॉट.
तर मित्रांनो, असे जे काही वॉटरफॉल आहे ते दिसताना पहिल्यांदा थोडे छोटे छोटे दिसते, नंतर जसं जसं वरती पाऊस पडतो ना तर ते थोडंसं जास्त भयानक रूप घ्यायला चालू होतंय. तर काही वेळापूर्वी ते विचारलं तर पाणी एवढं नव्हतं म्हणे, पण आता दिवसभर पाऊस चालला आणि पाऊस कधीतरी कमी जास्त कमी जास्त होतोय, त्याच्यामुळे याचा फ्लो अचानक वाढून जातो. तर आपलं एकच काम बनतंय की आपण अशा मध्ये जिथं आपण अडकू अशा ठिकाणी न थांबता थोडंसं साईडला थांबा, जेणेकरून वॉटरफॉलची बघून तुम्हाला मजा पण घेता येईल आणि थोडंसं साईडला भिजता पण येईल. कारण अचानक फ्लो वाढून गेला तर आपल्याला काही करता येत नाही. तर एवढीच एक गोष्ट काळजी घ्या, खबरदारी घेत चला. तर जाऊयात आपण आपल्या मेन वॉटरफॉलकडं, जो की आहे Bhaje waterfall आणि भाजे केव त्या साईडला. इथून जवळपास अजून एक दीड किलोमीटर असणार, तर जाऊयात त्या साईडला. तर थोडंसं अंतर चालल्यानंतर आपण येऊन पोहोचलोय मळवलीच्या पार्किंगमध्ये. या झाडाच्या पाठीमागं आपल्याला वॉटरफॉल पाहायला मिळतो. ही आहे फोर व्हीलरची पार्किंग. पार्किंगमध्ये आपल्याला महाराजांचा उंच उंच असा मोठा पुतळा पाहायला मिळतोय. तर जाऊयात त्या साईडला आहे वॉटरफॉल. त्याच्याबरोबर तुम्हाला जर राहण्याची वगैरे सोय पाहिजे असेल तर इथं आपल्याला लॉजेस किंवा हॉटेल इथं पाहायला भेटतील. तर या साईडला हॉटेल पण आहे. जर तुम्ही येताय, लांबून येताय आणि तुम्हाला आसपासचा परिसर पण फिरायचा आहे, इथं तुम्हाला राहण्याची सुद्धा सोय आरामात होऊन जाते आणि तुमची फोर व्हीलर असेल तर पार्किंग लॉटसुद्धा इथं अवेलेबल आहे. तर पाठीमागं खाण्यापिण्याचे काही दुकान आहेत, तर खाण्यापिण्याच्या दुकानांमधून तुम्ही जेवणाचं वगैरे सगळं बघू शकता, मॅनेज होऊन जातं आहे आरामात. वातावरण एवढं भारी आहे की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, कारण सगळीकडे ढगं ढगं आहेत आणि हलका हलका असा पाऊस चालला आहे. तर जाऊयात आता वॉटरफॉलला. जास्त तुम्हाला बोर नाही करत, कारण माझा मित्र ऑलरेडी बोर झाला आहे, किती क्लिप बनवतोय, किती व्हिडिओ बनवतोय म्हणून. पाठीमागच्या एक तासापासून निघलोय ना आपण तिथून स्टेशनवरून.
हो, मतलब वॉटरफॉल वगैरे खूप सुंदर असा होता, त्याच्यामुळे तिथंच आपला भरपूर टाइम गेला.
आणि हां,
खूप पूर्ण पावसामध्ये आम्ही चालत आलोय, तर एवढं आम्हाला काही वाटलं सुद्धा नाही चालायचं, कसा टाइम निघून गेला ना समजलं सुद्धा नाही. तर एक नंबर व्ह्यूज आहे आपल्याला पाहायला मिळतात इथे.
तर
वाट विषय
व्ह्यूच्या बाबतीत भाई नाद नाही. फोटो तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला भेटतील. तर इंस्टाग्राम I D आपला Rohit Pradhan Vlogs, तर जावा तिथं बघा व्हिडिओ, फोटो, रील्स वगैरे पोस्ट करतो, तर रील्ससुद्धा तुम्हाला तिथं पाहायला भेटतील. तर आता जाऊ बोल
आणि गर्दी तर अच्छा भयंकर गर्दी तर पाहायला मिळते आपल्याला.
वॉटरफॉल.
तर समोर तुम्ही गर्दी बघू शकता, खूप सारी अशी गर्दी, एवढं पब्लिक आहे. वॉटरफॉलला मी जसं एक्सपेक्ट केलं होतं त्याच्यापेक्षा खूप जास्त पाणी आहे मित्रांनो. तर सगळीकडे असं मस्तपैकी भज्याचा वास सुटलाय, एवढा भारी भज्यांचा वास येतोय. हा धुंदगार बार पार्टीची सुविधा. मोळे मोळे चला चला वर या वर या. हा I D Rohit Pradhan blog, Pradhan blog.
Rohit Pradhan okay, like follow
हा चलो ऊपर आ ऊपर आ.
ओके.
विषय हार्ड भाई एकदम. आणि ज्याप्रमाणे मी इंटरनेटवर बघून आलो होतो, यूट्यूबला व्हिडिओ बघून आलो होतो, एवढी एवढी गर्दी आहे, त्याच्या भयंकर प्रमाणामध्ये इथं गर्दी आहे. तर जसं तुम्ही पाहताय समोर पूर्ण अशी गर्दी आहे आणि या साईडला पायऱ्यांवरून पाणी पडतंय. ही फॅसिलिटी पहिली पहिली अवेलेबल नव्हती, पण नंतर जसं टुरिझम डेव्हलप झालं ही फॅसिलिटीज अवेलेबल झाली आणि या स्टेप्स नंतर बांधण्यात आल्या. तो जो आहे तो मेन वॉटरफॉल, त्याचबरोबर त्या साईडला गेलं तर भाजीच्या लेण्या आणि हलका हलका असा पाऊस चालू झाला आहे आणि एवढी ग एवढी गर्दी आपल्याला इथं पाहायला भेटते मित्रांनो. चला आपण सुद्धा जाऊया त्या पायऱ्यांवर आणि थोडी तिथं जाऊन पण मजा घेऊया पावसात भिजण्याची, या पाण्यामध्ये जरा भिजण्याची. लेन्सवर खतरनाक पाणी पडतंय. जसं की तुम्ही बघताय पाऊस कंटिन्यू चालू आहे या भागामध्ये आणि पाण्याचा फ्लो भयानक वाढायला लागलाय. तिथं पोलिसांची सुद्धा सुरक्षा व्यवस्था पाहायला भेटते. तर मला असं वाटतंय जोपर्यंत हा धबधबा आता या स्थितीला आहे तोपर्यंत थोडं एन्जॉय करून घेऊ. याच्यानंतर जर पाणी वाढलं तर आतमध्ये आपल्याला पोलीस घुसू देणार नाहीये. तर जाऊयात पहिल्या धबधब्याच्या पाण्यामध्ये जाऊ, एन्जॉय करूया, बाकीचा व्हिडिओ पुढचा पुढं बनवूयात. थोडं सटकळता झालं इथं, थोडंसं सावकाश जायचंय कारण मी घालून आलोय स्लीपर आणि एवढा पस्तावा झालाय मला, मी कशाला स्लीपर घालून आलोय. मोस्ट ऑफ the लोक शूज घालून आले आणि मी स्लीपर घातले. तो मलाच थोडंसं दमाने जावं लागणार, नाही तर मी सटकलो तर गेलो कामातून डायरेक्ट.
खालच्या साईडला पायऱ्या पायऱ्या वरती चढून ज्यावेळेस इथं येतो, हा आहे मेन धबधबा. धबधब्याच्या आतल्या साईडला आतल्या साईडला एक गुफे टाईप बनलंय. तर गुफेमध्ये बघू शकता आरामात पंधरा ते वीस लोक बसू शकता, एवढी जागा आहे. तो मला तरी वाटतं एक सेफ झोन आहे हा, जेव्हा जेव्हा पाण्याचा फ्लो वाढतो त्यावेळेस. बट वॉटरफॉल भाई नाद आहे. तर या साईडला एक केव टाईप केव टाईप बनलेला आहे आणि समोरच्या साईडला इथून पाणी पडतं. आरामात पंधरा ते वीस लोक राहतील एवढी जागा शिल्लक आहे. इन केस जर काही इमर्जन्सी सिच्युएशन आली तर इथं आपण टिकून राहू शकतो. तो हा आहे मळवलीचा वॉटरफॉल, ज्याला म्हटलं जातं Bhaje waterfall. याच्या दुसऱ्या साईडला आपल्याला भाजे लेण्या पाहायला भेटतात आणि पब्लिक एवढं एन्जॉय करताय भाई. माझ्या पाठीमागे काही मुलं आहे, नुसता दणका आहे, नुसता दणका मित्रांनो. तर संडे मिस करू नका, अशा ठिकाणाला भेट द्या, नक्की द्यायला पाहिजे तुम्ही. तर आपण पण आता त्याला एन्जॉय करूया, तुम्ही व्हिडिओमध्ये एन्जॉय करा.
मित्रांनो, दादाला फुल सपोर्ट करा, मस्त प्यार द्या. धन्यवाद. आणि अशा ठिकाणी चांगले विजिट करा. धन्यवाद.
धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता पब्लिक फुल फुल येडं होतंय असलं वातावरण बघून.
तर मित्रांनो, आपला वॉटरफॉल बघून झालाय, बट विषय कसा झाला, कॅमेऱ्यामध्ये पाणी शिरलंय आणि ते माझ्याच चुकीमुळे शिरलंय पाणी, कारण मी चार वेळेस ते बॅटरीचं कंपार्टमेंट खोलायचो, बंद करायचो, तर कॅमेरा झालाय बंद. आणि आता मी हा ब्लॉग शूट करतो इथून पुढचा प्रदीपच्या फोनमध्ये. इथून पुढचे जे फुटेज असतील ते प्रदीपच्या फोनमधले असतील. तर आपल्याला जायचे भाजे लेण्यांना आणि पाठीमागे तुम्ही हा जो रोड बघताय, हा जो रोड वरच्या साईडला जातोय भाजे लेण्यांकडं. भाजे लेण्यांबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर जवळपास दोन हजार वर्षापूर्वीच्या या लेण्या आहेत आणि दोनशे ते अडीचशे या पूर्ण पायऱ्या आहेत लेण्यांना जायला. तर म्हटलं चला भाजे लेण्या पण बघून घेऊ. तर व्हिडिओ बघत राहा. जातोय भाजे लेण्यांकडे वरच्या साईडला.
मित्रांनो, मळवली रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळच असलेल्या या लेण्या खूपच प्राचीन आहेत. ॲक्च्युली हा एक लेण्यांचा समूह आहे जो इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातला असावा. येथे एकूण आपल्याला बावीस लेणी आढळून येतात. त्यामध्ये एक चैत्यगृह व एकवीस विहार आहेत.
तर मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता हे आहे तिकीट घर आणि इथून पंचवीस रुपये पर पर्सनचं तिकीट फाडून आपल्याला जायचंय भाजे लेण्या बघायला या साईडला. तर पहिल्यांदा तिकीट काढूयात आणि मग जाऊयात लेण्या बघायला वरती. सो बघू शकता या या साईडला त्यांनी दिलंय पूर्ण डिटेलमध्ये. इंडियन सिटीजनसाठी ट्वेंटी फाय रुपीज आणि फॉरेनरसाठी थ्री हंड्रेड रुपीज. जे पंधरा वर्षाखालील मुलं आहेत त्यांना फ्री एंट्री आहे. सो हे असं तिकीट घर आणि या साईडला आहेत भाजे लेण्या.
इथे येण्यासाठी तुम्ही तुमची टू व्हीलर किंवा फोर व्हीलरसुद्धा घेऊन येऊ शकता, जेणेकरून तुम्हाला आजूबाजूची ठिकाणंसुद्धा आरामात फिरता येतील.
तर वरच्या साईडला आहे भाजे लेण्या आणि भाजे लेण्याच्याच अपोजिटला आपण या रोडनी जर गेलो ना तर आपल्याला विसापूर किल्ल्याला जाता येतं. आणि धुकं तुम्ही बघू शकता कसलं भारी पळतंय. एवढं भारी वातावरण आहे सध्या लोणावळ्यामध्ये, कारण प्री मान्सून नंतरचा हा सीझन आहे, जुलै महिना. त्याच्यानंतर तुम्ही खालीच्या साईडने बघू शकता पूर्णपणे भात शेतीची लागवड त्या साईडला चालू आहे आणि तळ तळ साचल्यावानी या पूर्ण शेतांमध्ये पाणी आपल्याला साचलेलं दिसतंय. याच रोडनी सरळ सरळ जायचंय, जवळपास दोन ते तीन किलोमीटरवर आपल्याला विसापूरचा किल्ला पाहायला मिळतो. आणि हे जे धुकं तुम्ही पळताना बघताय ना ते विसापूर किल्ल्याकडेच जात असणार. आणि आजूबाजूला तुम्ही वातावरण बघितलं तर पूर्णपणे असं हिरवगार असं वातावरण झालंय. तर या मान्सूनमध्ये अशा ठिकाणांना भेट द्यायला विसरू नका, जे की पुण्याच्या अगदी काही किलोमीटरच्या अंतरावर, वीस तीस किलोमीटरच्या अंतरावर असणारे भन्नाट असे ठिकाण आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की भेट द्या.
भाजे लेणी महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये एका प्राचीन डोंगरावर आहे. या लेण्या प्राचीन हिंदू आणि बौद्ध लेण्या यांचं कला सादरीकरण करतात. यामध्ये आपल्याला बौद्ध स्तूप, त्याचप्रमाणे यक्षगंधर्व, इंद्र व सूर्याची शिल्प असलेले पाहायला मिळतात. येथील चैत्यगृह महत्त्वपूर्ण आहे. तसेच त्याच्याच बाजूला आपल्याला भिक्खूंना राहण्यासाठी असलेल्या खोल्या पाहायला मिळतात.
या लेण्यांना सव्वीस मे एकोणावीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं. या लेण्यांमुळे महाराष्ट्राच्या पर्यटनामध्ये सुद्धा खूप भर पडलेली पाहायला मिळते. आजूबाजूचा परिसर पाहिला तर पूर्णपणे हिरवागार असा हा परिसर. कधी कधी तर या ठिकाणी धुक्याची चादर पडलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही इथे येताय तर तुमच्यासोबत तुम्ही छत्री किंवा रेनकोट ठेवू शकता, कारण इथे पडणारा पाऊस खूप प्रचंड प्रमाणात असतो. तर अशा आहेत या भाजे लेण्या.
मित्रांनो, अशा प्रकारे लेण्या आपल्या बघून झाल्यात आणि भयानक प्रचंड पाऊस चाललाय, त्याच्यामुळे आपल्याला इथं जास्त वेळ थांबता येणार नाही, कारण ऑलरेडी पाच वाजलेत. आपल्याला निघायचं आता पुण्याकडे पुन्हा एकदा. तर व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. तुम्हाला Bhaje waterfall, भाजे लेण्या कशा वाटल्या तुमच्या कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच अशा एका मान्सूनच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. जय महाराष्ट्र.